थोडी आता मायथॉलॉजीच्या टुवर्ड्स एक एक कल माझा वाढायला लागला आहे की आता मृत्युंजय असो किंवा अशा काही काही पुस्तकांबद्दल मला जास्ती मायथॉलॉजीच्या दिशेने मी मला जास्ती एक आवड निर्माण व्हायला लागली.
अच्छा. हं. हं. वाह!
द्या करता आला तर खरंच करायला आवडेल.
भविष्यकाळात असंही काही पिक्चर येऊ शकतं. <laughs>
मायथॉलॉजी मला असं वाटतं असा आहे विषय की आता तो अनकवर होतोय, की आपल्याला जे शिकवण्यात आलं होतं, आपल्याला जे माहीत होतं ते खूप लिमिटेड होतं.
हं.
गेल्या पाच सहा वर्षात through podcast, through social media इतकी छान मायथॉलॉजी एक्सप्लोअर केली जाते की आणि ती केवढी फॅसिनेटिंग आहे, केवढी फॅसिनेटिंग आहे.
बरोबर. खूप अ, डिटेल माहिती मिळते आपल्याला.
हो
प्रश्नच नाही. महाभारतातलं एखादं कॅरेक्टर जे तुला खूप खुणावतं असं काही तुला अ, कधी वाटेल काही त्या
बघ ना, म्हणजे प्रत्येक कॅरेक्टर, प्रत्येकाचं एक कॉमन उत्तर असतं कर्ण.
हो.
माझंही तेच आहे, मी तुला वेगळं उत्तर देणार नाही.
<chuckles>
पण मला हेही वाटतं की महाभारतातला कर्ण, अर्जुन, कृष्ण या पलीकडे पण असे काही काही खूप इंटरेस्टिंग कॅरेक्टर्स आहेत. मला भीम हे कॅरेक्टर खूप एक्सायटिंग वाटतं, कारण खूप लोक लोकांना ना तो असा म्हणजे असं वाटतं लोकांना की हा फार विचार करणार नाही, पण तो केवढा हुशार होता आणि बळ बळ हां म्हणजे बळ असला तरी त्याची युक्ती त्यांनी कुठे कुठे कशी वापरली होती, हे जेव्हा काही मला काही गोष्टी कळल्यानंतर मी म्हणलं नाही हे कॅरेक्टर असं आहे ना, याच्याबद्दल अजून अजून जरा शोध घेतला पाहिजे आपण.
बरं. हं. आपण स्टिरियोटाइप केलंय. हो. हं. वाह!
म्हणजे फक्त दुर्योधनाला मारण्याचं किंवा बळ दाखवण्याचं काम केलं नाही या या कॅरेक्टरने, यांनी खूप काय काय केलं आहे.